आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
भुसावळ शहरात अवनी बहुउद्देशीय संस्थेकडून हरणीला जीवनदान देत उल्लेखनीय कार्य करण्यात आले. एका भरधाव ट्रकने हरणीला धडक दिल्यामुळे जखमी अवस्थेतील हरणीला वनविभागाच्या ताब्यात सोपविण्यात आले. भुसावळातून येणाऱ्या अज्ञात वाहनाने सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान हॉटेल राधाकृष्ण समोरील हायवेवरती हरणीला धडक दिल्याने हरणीचा एक पाय फ्रॅक्चर व जबर दुखापत झालेली असताना अवनी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक दीपक नाटेकर, सचिव रवी तायडे, दीपक वाघ, प्रेम तायडे आदींनी घटनास्थळी धाव घेऊन हरणीला सुखरूप वनविभागाच्या ताब्यात सोपविण्यात आले. अवनी बहुउद्देशीय संस्थेच्या या कार्यामुळे पुन्हा एकदा वनजीवाचे संरक्षण झाल्याने त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.